नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, Siddharth Patil यूट्यूब चॅनलवर प्रथमतः तुमचं सर्वांचं स्वागत करतो. आणि उशीर झाला हा ब्लॉग टाकायला, कारण आता आम्ही निघालो केदारनाथला आणि घरात निघालो तो ब्लॉग काय कव्हर करता आला नाही. नेहमी नेहमीप्रमाणे घाईच होती आणि घाई घाईत आता आम्ही आणि घाई घाईत आता आसनगाव ट्रेन पकडली, दोन आठशे उतरलो दादरला, दादरच्या दोन नंबर प्लॅटफॉर्मवर. आणि आता वाट बघतोय कोणत्या ट्रेनची?
Mumbai Central,
हा, मुंबई सेंट्रल.
Bombay Central यांचा
तर जोडीला पॉप आहे, जय बडवे आहे, अनिरुद्ध थोरात आहे, महेश पण आहे आणि सर्वांचा लाडका भरत, म्हणजे आपला आपल्या खाजव संघटनेचा अध्यक्ष पण आहे आणि संकेत पण आहे.
भरत भैया फरक पटोले.
आणि बाकी गँग सगळी मागून येते, वाशिंचे मित्र आहेत आणि आपले शापूरचे पण येत आहेत मागून. चला तर आता पुढं गेल्यावर बाकी कंटिन्यू करतो. बाय. दादरवर निघालो, मुंबई सेंट्रलला थांबलो. खूप धावपळ धावपळ झालेली आता आणि माझी बॅग महेशने धरले. आता आम्ही आलो इथं मेल बघायला, कुठे मेल, काय कसा काय कुठं बसायचं आहे. भैया
केदारनाथ भाई.
आणि मी काय आतापर्यंत मेल नाही बघितली, विमान नाही बघितलं, काहीच नाही बघितलं. महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा पहिल्यांदा चाललो आणि मेल मध्ये येऊन पहिल्यांदा बसणार आहे.
मी त्यांनी विचार दुकानात दुकान सोडून तर त्यांनी तर काहीच नाही बघितलं.
कोणी? हा, आणि मी तरी या गोष्टी नाही बघितल्या. या भैयानी तर दुकान पण दुकान नाही अजून सोडला, दुकानावर एक सुट्टी घेतल्या, दुकान सोडून त्याने अजून काहीच नाही बघितलं. आता आलोय मेल ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी आलोय. इकडे पूर्ण तयारी पण चालू आहे.
भाऊ.
ई हँडसम बाय भरत. E E आ.
काढ ना, काढ
तर आता इथे आम्ही दोन तास वाट बघितली मुंबई सेंट्रलला आणि फायनली मेल आलेली आहे. ज्या मेलला जाणार आहे त्या मेलला. हाय,
आम्ही पण चाललोय अमृतसर.
कुठे चाललंय? आणि आम्ही केदारनाथ. तर फायनली मित्रांनो सगळे एक ठिकाणी भेटलेले आहेत आम्ही.
ते नंतर चालू झाल्यावर करू.
अर्धी गँग पुढे आलती ती आम्हीच आणि मागणं आलती ते पण आता भेटले. हाय.
बॅग घे ना टाकल्या.
चाललो आता संडासला. जाऊ दे. बॅगा वडू वडू
पहिल्यांदा ट्रेन मध्ये बसलो आणि ते पण एसी ट्रेन मध्ये बसलोय.
ए सरळ टाक उभी.
जरा बरं वाटलं बघून. पहिल्यांदा आलोय मेल मध्ये, अजून मेल बघितली पण नव्हती आतून कशी असते. आता टॉयलेट बघतो जाऊन, टॉयलेट पण मला बघायची इच्छा होती, खूप दिवस झाले. मेल मधला टॉयलेट नक्की असेल कसा. तर आता इथपर्यंत आलोय, जाऊ शकतो इथं?
अजून बॅग टाक इथंच.
नको.
जा ना.
ना खांद्यावरच्या वरती टाका ना तर
तर भाई बोलतो जा बिंदास. आता आम्ही आमची जागा शोधतोय कुठे आहे कसं काय.
सॅम आहे, कसं आहे रे सॅम?
आणि एसी ट्रेन आहे, खूप मजा येईल.
आता कशाला लावतो? अरे इथं
अरे घरघट टाकून आणा ना मग.
टाइम नसला भेटत. हा ये ना पुढं.
तुम्ही एवढ्या पाणी बॉटल घेतल्यात ना.
ये गरीबाच्या काजू खायला हे जागा कर पाहिलं तुम्ही.
बाय बाय करा, बाय करा.
बाय, चाललो घरी. आणि रिचार्ज कोणाला मारायची असेल
सीट कन्फर्म झाल्यात आणि मी आता आणि आणि संकेत आहे फिरतोय.
याला चॉकलेट दे रे आपली.
हे घे रे. खातो का तू काय?
एवढा कुठे
काय एक मिनिट हा. कलर दिले मला मी
शिव्या नको देऊ, देवाचा ब्लॉग आहे.
तुला काय किती झालं?
तुला आमचा दिला ना.
एक नंबर येईल त्याला दोनशे रुपये, दोन नंबर येईल त्याला शंभर रुपये. आणि कोणी कोणाला सांगी बोत नाही.
आणि जे जे बघायला आहेत त्यांनी फक्त बघाच.
जेवायची वेळ झाली, सगळे जेवायला बसले.
झाकरला झाला.
भरत
फक्त खाली नको लागलो का व्यवस्थित खाली.
ही पण चटणी, ही पण चटणी.
अनु
इकडे बघ, तिकडे बघ. सुरतला थांबला आम्ही उतरलो.
सुरतला थांबले गाडी आणि आता आम्ही उतरले, थोडा आईस्क्रीमचा आनंद घेतो सगळे. तर सुरत नंतर आता पुढचा प्रवास चालू झालाय आणि आता झोपण्याची वेळ सुद्धा झालेली आहे. तर चला मित्रांनो, बाय, झोपतो. उद्या सकाळी व्लॉग कंटिन्यू करतो.
Bye bye, good night.
आणि आता मला इथे सीट पण दिलेली आहे ऍडजस्ट करून खूप जणांनी.
माझा
झोपतो, समीर पण येवय.
दुसरी त्याच्यामधली.
आणि बाय, गुड नाईट. जय पण आहे इथं. आणि मला खूप लांबून यांनी जवळ आणलाय. आता मी झोपतो, गुड नाईट. नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, शुभ प्रभात. आणि सगळे बघा कसे ब्रश वगैरे करायला लागलेले. इकडे महेश पण आहे. आता सगळे उठलेत, मी कधीच उठलेलो, तयारी वगैरे झाले. आणि आता आम्ही राजस्थानमध्ये आहेत, कोटा जंक्शन, जिथनं कोटा नदीचा उगम होतो.
दाखव
नाही आपल्याला आता मी येतो जरा नाश्ता वगैरे करून. कोटा जंक्शनला येतात आम्ही.
अमृतसर को जाने वाली कोटा रेलवे स्टेशन के प्लेटफॉर्म क्रमांक एक पर।
कोटा जंक्शन. सगळे चहा वगैरे पित आहे तिकडे. बाई पण उठलेले आहे सकाळी, सगळी उठलेली गँग आता आहे आणि इकडे ब्रश करत असलेली गँग पण तुम्ही बघितली. चालू दे, चालू दे.
चार रुपये
हे अद्रक की चाय. तर नमस्कार मंडळी, आणि सकाळच्या नाश्त्याला काढलेत आपल्याला मेथीचे लाडू, जोडीला कैलास भांडे पण आहे. खबर मिळतात आम्ही तिकडून इकडे धाव मारली जोरात, कारण निलेशने आणलेत मेथीचे लाडू, जोडीला समीर आहे आणि कैलास आस्वाद घेताना.
जाम कमी आहे.
सगळ्यांची सकाळ झाली गाईज आणि आम्ही ई बाबा ही तार आता आले, करंट बिरंट लागायचा. आणि आता आम्ही आलो राजस्थान मध्ये. बघा नुसत्या बाबरीच्या हे, बाबळ आणि साबर, नुसती झाडं आणि नुसती मातीच माती. आता आम्ही राजस्थान मध्ये आहेत आणि आमचा भरत पण आहे. हा ना, मग आता राजस्थानसाठी एक गाणं करू, welcome to Rajasthan. बांधावे लावले साबर, लावले साबर, भरत तुझी गांड आवर. बांधावे लावले साबर, लावले साबर, भरत तुझी गांड आवर. आणि आपला डान्स. ए बांधाव लावले साबर, लावले साबर, भरत तुझी गांड आवर. बांधाव लावले साबर, लावले साबर, भरत तुझी गांड आवर. बांधाव लावले साबर, लावले
राजा मोरे, राजेश मोरे.
ए भरत बस बस रे, ए भरत बस.
बनाओ, फिफ्टी रुपीज का ऐसे ही बन जाएगा.
तीस रुपये देगा.
तीस लॉक भी रहेगा, पचास से कम नहीं बनता.
चालीस.
अरे लॉक भी लगा के दूंगा, लॉक के पैसे मत देना. सेम जैसा लग रहा है यही कंपनी का बनेगा, है कि नहीं? एकदम बढ़िया. मौनी कर रहा हूँ आपके हाथ की.
आता झाला.
कैसी है अनहोनी.
छोड़ गया जो तू कैसे गया.
ही पण लावून घे ना, बदली का ही पण. आता ही पन्नास ना, ही दीडशे सांगेल.
मांडवी घेऊ
कोणला आजच आहेत तुम्ही आता त्याचे. आता तुम्ही उतरल्यावर बघा कसा करू.
बाबा.
हा आता बारीक आहे.
पाहिजे तर झालं होतं.
टमाटे नाही कसं.
दाखवते दादा. बस, बस, बस.
तो क्या पर जाओगे?
ये देख, अभी आवाज कर.
ये तुम्हारा नाम क्या है?
कोण आहे?
English, English.
कोई नहीं आया, कोई नहीं आया. कितनी बार आया? पानी की बोतल वाला कोई आया? नहीं पाड़ा, वावे नहीं पाड़ा, वो एक दूसरे ए, बस सब फोटो डिलीट कर दो.
डिलीट डिलीट गया, देख ये देख, डिलीट गया.
काय काम आहे निल्या? हा, काय काम आहे निल्या? बारीक पोरींच्या स्नॅपला कशावर फोटो काढतो? फिल्टर लावून ती रडायला लागली पोर. काय काम आहे याला?
अच्छा है ना? ये नका रे, तसे काढू. बंद करो ऐसा, नहीं तो मोबाइल तोड़ डालूंगा अभी तुम्हारा. हाँ?
हे कोण खात नसेल ते बाजूला ठेव.
बापर गए, बपर गए.
मित्रांनो, राजस्थानमध्ये आलो, सकाळ झाली आणि सुवर्ण पाठ झाली आमची मित्रांसोबत. आणि आता माझ्यासारखे माझ्यासारखेच कोणीतरी आले असतील पहिल्यांदा मेलमध्ये, तर त्यांच्यासाठी मी काहीतरी तुम्हाला नवीन दाखवतो. स्टीलची संडास. माझ्या व्हिडिओ चल परत दाखव बघतो मी आता बसतो बिसतो नाही. दाखवायला लागेल कसा काय सगळे थोडी बसतात मेलमध्ये. माझ्यासारखा जर पहिल्यांदा आलाय, चल मग दाखवायला लागेल बरं. उठ, चल बरं ते. अरे देशील देवालाच मोबाईल टाकून. चल संकेत दे, संकेत दे, मी बघतो बसतो, तू कॅमेरा धर. तो ये है ट्रेन में का स्टील का टॉयलेट और ये है उसका ठेला. इधर एयर भी है क्या नहीं कुछ बस. तर तुम्हाला मी दाखवली भारतीय शैलीची संडास आणि ही पाश्चात्य शैलीची संडास म्हणजे इंग्लिश संडास टॉयलेट. तर ही पण अशीच आहे काय लोखंडासारखी. आणि हा बटन दाबला का आवाज येतो फुस.
चला तर काल बसलेलो आम्ही सहा वाजता मेल मध्ये आणि आज आम्ही निघतोय. बाय काका.
मग काय करायचं बोलतो? अरे घेईल ना, ह्यो काय.
बाय बाय कर, बाय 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 कर, बाय बाय कर, बाय. चाललो आता आम्ही, बाय कर.
चलो.
तर नमस्कार, बसलेलो मुंबई सेंट्रलला आणि आता उतरतोय हजरत निजामुद्दीनला आणि आता पुढच्या प्रवासाला लागतं. बाय. आणि तोरासारखी गरमी इकडं. आता दिल्लीला आलो आणि इथं पुढचा प्रवास होता तो व्हॅन मधून आहे. बॅगा वगैरे वर ठेवतो आणि प्रवासाला सुरुवात करतो.
पेटी बॅग आहे नवीन.
खाली राहतील ना बारक्या नंतर वरती जाऊ. लवकर काढू का?
पोरगा भेटला हो मला, मी उठून गेलो ना.
जर का नसलं पहिले उठशील. तर चहा पाणी घेतलेलं आहे, आता दिल्लीला आहेत आम्ही आणि आता थोड्याच वेळात आम्ही पुढे परत पुढचा प्रवास चालू करतोय हरिद्वारच्या वाटेने. Welcome to Haridwar Kumbh city. आणि खूप दीर्घकाळ प्रवास केल्यानंतर हरिद्वार मध्ये प्रवेश केलेला आहे.
कोरली अभिमानाची.
आगे से राईट है, लेफ्ट है, लेफ्ट.
दो किलोमीटर पे लेफ्ट है.
जय बच्चा जय श्री राम बोलेगा, भारत का बच्चा बच्चा आणि फायनली खूप गाडीमध्ये धमाल मस्ती करून आम्ही हरिद्वारला पोहोचलेलो आहोत.
भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
नाही, या गाडीत न उतरणार त्या गाडीत बस, त्या गाडीत न उतरणार या गाडीत बस, असा प्रवास मी कधी केला नव्हता, पहिल्यांदा केला, मजा आली जरा.
लहानपणी केला.
आणि आता जातो रूम मध्ये, बाकी पुढचा पार्ट कंटिन्यू करतो थोड्या वेळात. तर नमस्कार, आणि जेवणाची वेळ झाली, रूमला गेलो आणि त्यांनी सांगितलं दहाला हॉटेल बंद होणार आहे. तर आंघोळ न करता पुन्हा एकदा तात्काळ खाण्याकडे रवाना झालो. आणि मेनू तर आजचा एक नंबर आहे. या पदार्थांची नाव मला कधी माहीत पण नाही ना, कधी बघितली पण नाही. या भिजत टाकले तेलुरे होते तिथं, त्यांना बोललो एक एक करा. यो बोलतो हे पाणीपुरी टाकतात तसं आहे, एक नंबर आहे. आणि जेवण तर अप्रतिम आहे आणि राहण्याची सोय पण आम्ही पहिली एक नंबर केली. नमस्कार, दोन दिवसानंतर आंघोळ झालेली आहे आणि पोटभर जेवण सुद्धा झालेले आहे. पहिल्या दिवसाचा प्रवास जो टप्पा होता हरिद्वार, तिथे आता आम्ही वस्तीला आहोत. आणि आजचा हा व्लॉग इथेच एंड करतो. व्हिडिओ जर आवडले असेल तर नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि लाईकचं प्रेम तुमचं शेवटपर्यंत असू द्या. चला बाय, गुड नाईट आणि पुढचा ब्लॉग लवकरच येईल.